तर अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेमध्ये झालेल्या मृत्यूनंतर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणामध्ये नवनवीन उलगडे हे समोर येऊ लागलेले आहेत आणि नवनवीन खुलासे समोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी याआधीच काही शंका उपस्थित केल्या होत्या आणि त्यात आता अकोल्यामध्ये त्यांनी आणखीन एक खळबळजनक खुलासा केलाय. घटनेच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता मिटकरी घटनास्थळी गेले आणि तिथल्या सरपंचांनी विमानातून कोणीतरी उडी मारण्याचा प्रयत्न करत होतं हे त्यांनी पाहिलं असं मिटकरी यांनी म्हटलंय. त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी आम्ही जात असतानाच अचानक विमान खाली पडलं, स्फोट झाला आणि 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असं सरपंचांनी सांगितलं, असा दावा मिटकरींनी केलाय.
संध्याकाळी 5 वाजता अंत्यविधी आटोपल्यानंतर, तो दिवस एकादशीचा होता मला आठवतं, तिथली माहिती घेतली. तिथला सरपंचांनी असं स्टेटमेंट दिलं होतं की कोणीतरी विमानातून उडी मारण्याची धडपड करत होतं, आम्ही त्याला वाचवायला गेलो तो अचानक स्फोट झाले आणि मग नंतर कळलं 5 मृतदेह त्या ठिकाणी सापडले.
आणि शरद पवार यांना सुद्धा या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला, त्यावरती मात्र त्यांनी ऑथेंटिक माहिती, अधिकृत माहिती येत नाही तोपर्यंत बोलणार नाही असं म्हटलंय. पाहूया.
साहेब, अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
याच्या संबंधी मी फार सुरुवातीला बोललो आहे, पुन्हा काय सांगायचं? मी सांगितलं की मी उगीचच शंका घेणार नाही जोपर्यंत माझ्याकडे ऑथेंटिक काही माहिती नाही तो.